Recipe show मध्ये सध्या walwan सिरीज सुरू आहे आणि याच्यामध्ये आजचा आपला पदार्थ तो म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचा खीस वापरून केलेल्या पापड्या. या पापड्या करताना बऱ्याचशा जणींना काही अडचणी येतात, जसं की साबुदाणा किती भिजला पाहिजे, साबुदाणा शिजताना त्याच्यामध्ये किती पाणी टाकायला हवं, किती साबुदाण्यासाठी किती प्रमाणात बटाट्याचा किस असावा, त्याचबरोबर तयार केलेला हा चीक कुठपर्यंत शिजावा जेणेकरून आपली पापडी वाळल्यानंतर चिरणार नाही, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण अर्धा किलो साबुदाण्याच्या पापड्या करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा भिजवत असताना अशा पद्धतीचं मोठं भांडं घ्यायचं. सगळ्यात अगोदर तर हा साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दुसरं पाणी ओतायचंय आणि हे पाणी किती ओतायचं तर साबुदाणा पूर्णपणे बुडेल आणि त्याच्यावरती आपलं हे जे बोट असतं ती एवढा भाग आपल्याला पाणी ओतायचंय, म्हणजे व्यवस्थित असा साबुदाणा भिजला जातो. हा साबुदाणा आता आपण रात्रभर असाच भिजत ठेवणार आहोत. सकाळ झालेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा रात्रभर व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे, मस्त टम्म फुगलेला आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते एक साबुदाणा अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे आणि आपल्याला हा अशाच पद्धतीचा हवाय. तर या व्हिडिओ मधली आणखीन एक महत्त्वाची टिप ती म्हणजे हा साबुदाणा शिजण्यासाठी किती पाणी घ्यायचं. हा साबुदाणा भिजायला घालायच्या अगोदर तुम्ही एखाद्या पातेल्यानं किंवा एखादं जे तुमच्या घरातलं भांडं आहे त्यानं तो साबुदाणा मोजा. तो साबुदाणा किती भरलेला आहे त्याच्या चार पट आपल्याला पाणी टाकायचंय. तर आता मी काय केलं तर सुरुवातीलाच कपानच मोजला होता, तर अर्धा किलो म्हणजे तीन कप साबुदाणा होता. तर तीन कप साबुदाण्यासाठी आपल्याला बारा कप पाणी वापरायचंय, म्हणजे एका कपासाठी चार कप. पातेलं घेतलेले आणि याच्यामध्ये मी बारा कप पाणी ओतलेले, तर याच कपानं मी साबुदाणा मोजला होता. आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला हा साबुदाणा असा सुट्टा करायचा आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम इतक्या वेळ हाय होता, आता गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि हा जो साबुदाणा आहे तो आता थोडासा पांढरट आपल्याला दिसतोय, तो एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. त्याचबरोबर याच्यातला जो टार्च आहे तो आपल्याला रिलीज करायचा आहे. जर व्यवस्थितपणे याच्यातला टार्च रिलीज झाला तरच आपली जी पापडी आहे त्याला एक छान असं बाइंडिंग येतं, ती तुटत नाही. आता किती वेळ ही शिजवायची हे मी तुम्हाला ॲक्युरेट टायमिंग सगळ्यात शेवटी सांगते की किती वेळ लागला तो.
सुरुवातीपासून आतापर्यंत पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा अशा पद्धतीचा झालेला आहे. एकीकडे आपला साबुदाणा शिजतोय, गॅसचा फ्लेम एकदम लो केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये बटाटे टाकायचे. तर बटाटे किती घ्यायचे, तर इथे मी पाव किलो घेतलेले आहेत, म्हणजे अंदाजे तुम्ही एक तीन बटाटे घेतले तरीही चालतील. मध्यम साईजचे इथे मी बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यावरची साल काढलेली आणि ते पाण्यात टाकलेले आहेत. आणि आता आपल्याला हे खिसून घ्यायचे. तर असा याचा जो खीस आहे तो लांब पडला पाहिजे, तर त्याच्यामुळे असं सलग असं असं न करता एकदा पुढं नेला बटाटा की उचलायचा आणि परत मागं आणायचा, म्हणजे त्याचा किस जो आहे तो लांब पडतो. बटाट्याचा हा जो किस आपल्याला मिळालेला आहे तो लगेच आपण इकडं पाण्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून तो लाल पडणार नाही. आणि मग दुसरं बटाटा खिसायला घेऊ. आपला बटाट्याचा खीस खिसून झालेला आहे. आता आपल्याला हा बटाट्याचा खीस दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याच्यातनं पांढरं पाणी म्हणजेच टार्च निघतंय तोपर्यंत. आणि इकडं आपण काम करत असताना इथं मी स्टीलचं पातेलं वापरलेले, त्याच्यामुळे मला कंटिन्युअसली याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. आणि तुम्हीही जर स्टीलचं वापरणार असाल तर जपून वापरायचं, कारण की हे पटकन खाली बुडाला जाऊन चिटकतं. सुरुवातीपासून आतापर्यंत पंधरा ते सतरा मिनिट झाले आहेत आणि आपला जो चीक आहे तो अशा पद्धतीचा दिसायला लागलेला आहे. यातला जो साबुदाणा आहे तो निम्मा अर्धा साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे, पण यातले आणखीन बरेचसे साबुदाण्याचे जे कण आहेत किंवा जे दाणे आहेत ते आणखीन थोडेसे पांढरट दिसत आहेत. तर आपण हा सगळा साबुदाणा ट्रान्सपरंट होऊ देऊयात. सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण पंचवीस मिनिट होत आलेले आहेत आणि तुम्ही इथं पातेल्यामध्ये बघू शकता जो फेस किंवा जो बुडबुडा असतो त्याची इथं अशी साय आल्यासारखी झालेली आहे. आणि आपलं जे मिश्रण आहे ते तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. यातला साबुदाणा पारदर्शक झालेला आहे. आणि तरीही तुम्हाला एक ट्रिक सांगते, थोडासा साबुदाणा घेतलेला आहे, प्लेटमध्ये टाकून घेते आणि काय करते, एक थोडंसं याला थंड होऊ देते. पहिली गोष्ट म्हणजे इथं आपण छोटीशी पापडीच घातली आहे थोडक्यात, तर हे जे मिश्रण आहे ते असं पळत नाहीये. हम्म ही सुद्धा एक खूण आहे हे मिश्रण तयार झाल्याची. आणि दुसरी म्हणजे एक साबुदाणा घ्यायचा आणि तो असा हातानं दाबायचा. एकतर तो पळतो, आपल्या हातात पण सापडत नाही, पण सापडल्यानंतर तो दाबायचा. तुम्ही बघितला पटकन तो मॅश झाला. आता तुम्हाला असं वाटेल की मिश्रण शिजलं, चीक तयार झालाय, तरी सुद्धा हिनं ह्याच्यात तिखट टाकलं नाही, मीठ टाकलं नाही, बटाटे टाकले नाहीत जे आपण खिसून ठेवलेले होते. तर काय होतं, तिखट मिठाचं काही नाही, तुम्ही कधीही टाकू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत. पण हे जे बटाटे आहेत ना ते आपल्याला साबुदाणा शिजल्यानंतरच टाकायचे, कारण की आपला हा खीस आहे कितीही म्हटलं जाड केलाय तरी हा साबुदाण्याच्या तुलनेने थोडासा पातळ आणि पटकन शिजणाराच असतो. तर त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचा, जेणेकरून तो आहे तसा राहतो, या बटाट्यांमध्ये मऊ होत नाही किंवा एकदम गाळ होऊन जात नाही. टाकून घेऊयात.
हलवून घ्यायचंय. आता याच्यात आपण लगेच इथं मी चिली फ्लेक्स म्हणजे काय केले, लाल मिरची आहे ना मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे, कारण की याचा रंग छान दिसेल. आता तुम्हाला किती तिखट हवंय त्या हिशोबाने तुम्ही टाकायचं, नाहीतर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा मिक्सरला फिरवून याच्यात ऍड करू शकता. चवीनुसार मीठ हलवून घेऊयात. आणि आता याला खूप जास्त वेळ नाही, अगदी एक दोन मिनिटासाठी आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत. बऱ्याचशा जणींच्या घरी उपवासाला जिरं चालतं, तर तुम्ही खात असाल तर याच्यामध्ये सुद्धा जिरं टाकू शकता. दोन मिनिट झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करूयात. आता रेग्युलरपणे ज्या पद्धतीनं आपण पापड्या घालतो तशा पद्धतीनं या सोडून घ्यायच्यात. पळीमध्ये मिश्रण घेतलेले आणि खूप जास्त नाही, हलकं असं त्याला प्रेस करायचं, म्हणजे पसरवून घ्यायचं. आणि हा जो प्लास्टिकचा आपण कागद घेतलेला आहे त्याला तेल वगैरे काही लावलेलं नाहीये, लावायची आवश्यकता सुद्धा भासत नाही. आता सकाळ सकाळ या पापड्या मी घालून घेतेय आणि एक चार पाच तास झाले की ह्या पलटी करून घ्यायच्या, म्हणजे याची जी कडा आहेत त्या हलक्याशा कोरड्या होतात, सुकतात, मग पलटी करायला आपल्याला बरं पडतं. साबुदाणा आणि बटाट्याचा खीस वापरून तयार केलेल्या ह्या उपवासाच्या पापड्या इथे तुम्ही बघू शकता, मस्त खट्ट अशा ह्या वाळलेल्या आहेत. मला दोन दिवसाचा वेळ लागला. उन्हाची तीव्रता जर थोडीफार कमी जास्त झाली तर तुम्हाला आणखीन एखादा जास्त दिवस लागू शकतो. पापड्या वाळलेल्या आहेत म्हटल्यावर कशाची वाट बघायची, चला आपण तळायला घेऊयात. कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आणि हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित अशी ती फुलते पापडी. ते तुम्ही बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स सुद्धा टाकलेली आहे, तर त्याचा सुद्धा एक वेगळाच लुक आपल्या पापडीला येतो. पापडीमध्ये तुम्ही बघू शकता एक ना एक आपला साबुदाण्याचा इथं कण दिसतोय. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये जे बटाटा टाकलेलं आहे ते ओव्हर कुक झालेलं नाहीये, आहे तसं राहिलेलं आहे, मऊ गाळ झालेलं नाहीये, ते दिसतंय आणि खाताना सुद्धा त्याची चव जाणवते. त्याचबरोबर हे चिली फ्लेक्स, खूपच देखण्या पद्धतीची आपली ही पापडी तयार झालेली आहे.
तर इथं तुम्ही बघितलंच असेल की अगदी परफेक्ट अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे आपण जो चीक शिजवलेला आहे तो अगदी व्यवस्थित अशा पद्धतीनं शिजला गेलेला आहे. जर आपला चीक शिजला नसता तर इथं पापडीच्या वरती जे साबुदाण्याचे दाणे तुम्हाला दिसतायत ते व्यवस्थित असे फुलले नसते, कडक राहिले असते. मस्त खुसखुशीत अशी आपली पापडी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. बटाट्याचं प्रमाण असू दे, साबुदाण्याचं प्रमाण, ते शिजवण्यासाठी वापरलेलं पाण्याचं प्रमाण, त्याचा टायमिंग, या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. शंभर टक्के तुमची यशस्वी होणारच. घरच्यांकडून तुमचं कौतुक केल्या घरचे लोक तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर आज मी शेअर केलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, त्याचबरोबर या उन्हाळा कामामध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर सांगा की तुमची कशी झाली होती ते. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान आणि प्रमाणबद्ध उन्हाळ कामाच्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.